नमस्कार, 9:30च्या बातमीपत्रात मी कल्पना साठे आपलं स्वागत करते. सुरुवातीला एक नजर ठळक बातम्यांवर. कोकण रेल्वेच्या दुपदरीकरणाला केंद्र सरकारनं दिली मंजुरी. अधिकृत घोषणा होणार 15 ऑक्टोबरला. इंद्राणी मुखर्जीची प्रकृती अद्यापही चिंताजनक. या घटनेची उच्चस्तरीय चौकशी सुरू. कलबुर्गी यांच्या मारेकऱ्यांचा अद्यापही शोध न लागल्याच्या निषेधार्थ 6 कन्नड लेखकांनी परत केले पुरस्कार. FTII मधल्या सद्यस्थितीला तिथले आंदोलक विद्यार्थी आणि हंगामी शिक्षक वर्ग कारणीभूत असल्याचा अहवाल. आम आदमी पार्टीचे आमदार सोमनाथ भारती यांच्या विरोधात आणखी एक तक्रार दाखल. टोल वसुलीच्या विरोधात वाहतूकदारांनी पुकारलेला संप आज तिसऱ्या दिवशीही सुरूच. BCCIचे नवे अध्यक्ष म्हणून शशांक मनोहर यांची बिनविरोध निवड आज जवळपास निश्चित. आणि आजही राज्यात अनेक भागात पावसाची दमदार हजेरी. पावसामुळे झालेल्या दुर्घटनांमध्ये 6 जणांचा मृत्यू. सविस्तर वृत्त. कोकण रेल्वेच्या दुपदरीकरणाला केंद्र सरकारनं मंजुरी दिली आहे, अशी माहिती केंद्रीय अवजड उद्योग मंत्री अनंत गीते यांनी दिली. याबाबतची अधिकृत घोषणा रेल्वेमंत्री सुरेश प्रभू येत्या 15 ऑक्टोबरला करणार असल्याचं त्यांनी सांगितलं. वसई रत्नागिरी अशी नवीन पॅसेंजर गाडी येत्या 15 तारखेपासून सुरू होणार असल्याचंही गीते यांनी आज सांगितलं. रत्नागिरी इथं झालेल्या पत्रकार परिषदेत ते बोलत होते. कोकणात केमिकल झोन निर्माण करण्याबाबत नव्यानं कोणताही निर्णय झालेला नाही, मात्र याबाबतचा निर्णय राज्य सरकारनं घ्यायचा आहे. कोयनेचं पाणी मुंबईला नेण्याबाबतही अद्याप निर्णय झाला नाही, असं गीते यांनी स्पष्ट केलं. जागुष्टे हायस्कूल इथं शिवसेनेनं आयोजित केलेला महाआरोग्य शिबिराचं उद्घाटन आज गीते यांच्या हस्ते झालं. अशी शिबिरं सर्वत्र व्हायला हवीत, अशी सूचना त्यांनी केली. पालकमंत्री रवींद्र वायकर, खासदार विनायक राऊत हेही यावेळी उपस्थित होते. शीना बोरा हत्याकांडातली मुख्य आरोपी इंद्राणी मुखर्जी हिची प्रकृती चिंताजनक असून पुढचे 48 तास अतिशय महत्त्वाचे आहेत, असं जे जे रुग्णालयाचे अधिष्ठाता डॉ. तात्याराव लहाने यांनी सांगितलं. सध्या ती गाढ निद्रेत असून तिचा रक्तदाब आणि नाडी सामान्य आहे. ती जीवरक्षक प्रणालीवर नाही. तिला श्वास घ्यायला त्रास होत असल्यानं प्राणवायू पुरवला जात आहे, असं डॉ. लहाने यांनी सांगितलं. तिच्या जठरातल्या द्रवात औषध आढळून आलं नाही. जर तिच्या शरीरात औषध विरघळलं असेल तर पुढच्या तपासण्या केल्यावर याचा छडा लागू शकेल, असंही त्यांनी स्पष्ट केलं.
मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी दिलेल्या आदेशानुसार या प्रकरणाच्या चौकशीला सुरुवात झाली आहे. इंद्राणी मुखर्जीनं प्रमाणापेक्षा अधिक औषधांच्या गोळ्या घेतल्या का याबाबतचा तपास एका आठवड्यात पूर्ण केला जाईल आणि आवश्यक वाटल्यास त्याबाबत खटला दाखल केला जाईल, असं राज्य सरकारनं स्पष्ट केलं आहे. कारागृह महानिरीक्षक बिपिन कुमार सिंग यांना याबाबतची चौकशी करण्याचे निर्देश कालच राज्य सरकारनं दिले आहेत. आपल्या अशिलाला रुग्णालयात भेटू दिलं जावं अशी मागणी करणारा अर्ज इंद्राणीच्या वकिलानं आज स्थानिक न्यायालयात केला. त्यावर न्यायालयानं तिच्या प्रकृतीबाबतचा अहवाल मागवला आहे. शीना बोरा हत्याकांड प्रकरण अतिशय गंभीर असून या तपासाची सूत्र आपण मुंबई पोलिसांकडून नुकतीच हाती घेतली आहेत, असं सीबीआयनं न्यायालयाला सांगितलं. दरम्यान इंद्राणीनं प्रमाणापेक्षा जास्त गोळ्या घेतल्यानंच तिची प्रकृती गंभीर बनल्याचं हिंदुजा रुग्णालयाच्या अहवालात म्हटलं आहे. तिनं कुठल्या गोळ्या घेतल्या, किती घेतल्या याबाबतची सगळी माहिती तपासाअंती हाती येईलच, असं कारागृहाचे मुख्य गृहसचिव विजय सतबीर सिंग यांनी म्हटलं आहे. याबाबत काही गुन्हेगारी कृत्य झालं आहे अथवा नाही, तसंच हलगर्जीपणा झाला आहे का नाही हे सुद्धा तपासाअंती स्पष्ट होईल. थोर स्वातंत्र्य सेनानी आणि मराठवाडा मुक्तीसंग्रामाचे प्रणेते स्वामी रामानंद तीर्थ यांच्या जयंतीनिमित्त आज विधानभवन परिसरातील त्यांच्या पुतळ्याला महाराष्ट्र विधान परिषदेचे सदस्य प्राध्यापक जनार्दन चांदूरकर आणि हुस्नबानू खलीफ यांनी पुष्पहार आणि गुलाब पुष्प अर्पण करून अभिवादन केलं. विधानमंडळ सचिवालयाचे अधिकारी आणि कर्मचारी यांनीही यावेळी पुष्प अर्पण करून अभिवादन केलं. मुंबईत आज अभियांत्रिकी शाखेच्या विद्यार्थ्यांसाठी ई-किडा या वेब पोर्टलचं उद्घाटन करण्यात आलं. हे फक्त संकेतस्थळ नसून यामुळे शैक्षणिक क्षेत्रात क्रांती होणार असल्याचं मत या कार्यक्रमात व्यक्त करण्यात आलं. या पोर्टलमुळे अभियांत्रिकीच्या विद्यार्थ्यांना सहज आणि सोप्या पद्धतीने माहिती उपलब्ध होणार आहे. ही पोर्टल सेवा निशुल्क असल्यानं सर्वसामान्य घरातील विद्यार्थ्यांनाही याचा फायदा होणार आहे. देशात 6 लाखांपेक्षा अधिक गावं आहेत, त्यातील विद्यार्थ्यांनाही याचा फायदा होणार आहे. सुरुवातीला हे पोर्टल अभियांत्रिकीच्या विद्यार्थ्यांसाठी सुरू करण्यात आलं असलं तरी इतर शैक्षणिक शाखांसाठीही अशी सेवा सुरू करण्याचा मानस असल्याचं यावेळी सांगण्यात आलं. गेल्या महिन्यात पाऊस झाल्यामुळे बीड जिल्ह्यात रब्बी हंगामाची पेरणी मागील वर्षाच्या तुलनेत अधिक होईल असा कृषी विभागाचा अंदाज आहे. रब्बी हंगामात ज्वारी, हरभरा, तूर, करडई या पिकांची लागवड करण्याचं आवाहन कृषी विभागानं शेतकऱ्यांना केलं आहे.
हंगामातली पिकं वाया गेली. दुबार पेरणी न करता बऱ्याच शेतकऱ्यांनी आपली शेतं मोकळी ठेवली. त्यातच सप्टेंबर महिन्याच्या शेवटच्या आठवड्यात पाऊस झाल्यामुळे रब्बी हंगामात गेल्या वर्षीच्या तुलनेत पेरणीत वाढ झाली आहे.
पहिलं पीक पेरलंच नाही पाऊस नसल्यामुळं, हे आता ज्वारी पेरायला लागलो.
पाऊसच नाही, जनावराला खायला सुद्धा काही नाही. आता उगा पाऊस 2 दिवसात पडलाय म्हणून थोडासा चारा झाला.
जिल्ह्यात एकूण 3,78,900 हेक्टर एवढं रब्बीचं क्षेत्र आहे. सप्टेंबर अखेरपर्यंत झालेल्या 319 मिलीमीटर पावसामुळे हे क्षेत्र वाढून 6,13,000 हेक्टर इतकं होईल असा कृषी विभागाचा अंदाज आहे.
या जिल्ह्यामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये गुरं आहेत, डेअरीचा धंदा आहे, दुग्ध व्यवसाय होत असल्यामुळे त्याला चाऱ्याचा मोठा प्रश्न होता. या चाऱ्याचा प्रश्न मिटवण्यासाठी रब्बी हंगामामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये ज्वारीच्या पिकाची आम्ही पेरणी करण्यासाठी शेतकऱ्याला सल्ला दिलेला आहे.
आता
जवळपास जिल्ह्यामध्ये 3,78,000 हेक्टरचं सरासरी क्षेत्र असताना मागच्या वर्षी तर साधारणतः 2,60,000 एवढे पेरा झाला होता, परंतु चालू वर्षामध्ये याच्या डबल पेरा होण्याची दाट शक्यता आहे. त्याचं कारण असं आहे की मागच्या वर्षी जे काही उडीद, मूग, सोयाबीन या क्षेत्राखाली खरीपामधलं जे काही क्षेत्र होतं ते आता क्षेत्र पूर्णतः रब्बीमध्ये वाढत आहे.
FTII अर्थात भारतीय चित्रपट आणि दूरचित्रवाणी संस्थेमधल्या सद्यस्थितीला आंदोलक विद्यार्थी आणि संस्थेतला हंगामी शिक्षक वर्ग कारणीभूत आहे, असं माहिती आणि प्रसारण मंत्रालयाच्या समितीनं आपल्या अहवालात म्हटलं आहे. भारतीय वृत्तपत्र निबंधक SM Khan यांच्या नेतृत्वाखालच्या त्रिसदस्यीय समितीनं आपला अहवाल मंत्रालयाकडे सुपूर्द केला आहे. संस्था प्रशासनाबाबत समितीनं बचावाचा पवित्रा घेतला आहे. FTIIचे संचालक प्रशांत पाठराबे यांना विद्यार्थ्यांनी घातलेल्या घेराव प्रसंगी पोलिसात दाखल केलेली तक्रार आणि विद्यार्थ्यांना झालेली अटक दुर्दैवी असल्याचं यात म्हटलं आहे. मात्र या प्रकरणाची ध्वनिचित्रफीत पाहिली असता संचालक पाठराबे यांची मानसिक अवस्था लक्षात येते. अशा अवस्थेत पोलिसांना पाचारण करण्याचा संचालकांना हक्क आहे, असं अहवालात म्हटल्याचं विजय कुंभार यांनी सांगितलं. माहितीचा अधिकार या कायद्याखाली त्यांना हा अहवाल प्राप्त झाला आहे. या संस्थेत येणाऱ्या हंगामी शिक्षक वर्गानं फक्त शैक्षणिक कार्यात सहभागी व्हावं अशी सूचना या अहवालात करण्यात आली आहे. संस्थेत शैक्षणिक शिस्तीचं कठोरपणे पालन व्हावं या दृष्टीनं शैक्षणिक शिस्त समिती स्थापन करण्याची सूचनाही खान समितीनं केली आहे. आम आदमी पार्टीचे आमदार सोमनाथ भारती यांच्या विरोधात दिल्ली पोलिसांनी आज दिल्लीच्या न्यायालयात आणखी एक तक्रार दाखल केली. गेल्या वर्षी 15 जानेवारीच्या मध्यरात्री घालण्यात आलेल्या एका धाडीदरम्यान पोलीस त्यांचं कर्तव्य बजावत असताना सोमनाथ भारती यांनी अडथळे आणले असा आरोप या तक्रारीत त्यांच्यावर ठेवण्यात आला आहे. याच धाडीदरम्यान 9 आफ्रिकी महिलांचा विनयभंग झाल्याचाही आरोप या तक्रारीत करण्यात आला आहे. सोमनाथ यांच्यावर आरोपपत्र दाखल करण्यासाठी 30 ऑक्टोबर ही तारीख न्यायालयानं निश्चित केली आहे. सध्या सोमनाथ भारती घरगुती हिंसाचाराच्या खटल्यासंदर्भात पोलीस कोठडीत आहेत. त्यांची पत्नी लिपिका मित्रा हिनंच हा खटला त्यांच्यावर दाखल केला आहे.
कर्नाटकातले ज्येष्ठ विचारवंत MM कलबुर्गी यांच्या मारेकऱ्यांचा अद्यापही शोध न लागल्याच्या निषेधार्थ 6 कन्नड लेखकांनी त्यांना मिळालेले पुरस्कार कन्नड साहित्य परिषदेकडे परत केले आहेत. कन्नड परिषदेचे अध्यक्ष पुंडलिक हलांबी यांनी आज बेंगळुरूत पत्रकारांना ही माहिती दिली. पुरस्कार परत करण्याऐवजी कलबुर्गी यांच्या मारेकऱ्यांचा माग लवकरात लवकर काढावा अशी मागणी या लेखकांनी सरकारकडे लावून धरावी असं आपण त्यांना सांगितलं, पण ते त्यांना मान्य न झाल्यानं पुरस्कार परत करण्याची त्यांची विनंती मान्य करावी लागली असं हलांबी म्हणाले. वीरण्णा मादिवलार, टी सतीश जावरेगौडा, संगमेश मोनसिंकाई, हनुमंत हलिगेरी, श्रीदेवी अलूर आणि चिदानंद साली या लेखकांना 22 नोव्हेंबर 2011 रोजी एका समारंभात साहित्य पुरस्कारानं गौरवण्यात आलं होतं. त्याच समारंभात कलबुर्गी यांना नृपतुंग प्रशस्ती हा मानाचा पुरस्कार देण्यात आला होता. याआधी कन्नड लेखक चंद्रशेखर पाटील यांनीही याच कारणासाठी त्यांना मिळालेला पुरस्कार परत केला होता. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी गेल्या वर्षी सुरू केलेल्या स्वच्छ भारत अभियानाला राज्यातून चांगला प्रतिसाद मिळाला आहे. या महत्वाकांक्षी अभियानाची अंमलबजावणी मुंबईसारख्या महानगरांमध्ये नेमकी कशा प्रकारे होत आहे हे जाणून घेणं महत्त्वाचं आहे.
स्वच्छ भारत अभियानाला राज्यभरातून चांगला प्रतिसाद मिळत आहे. या महत्वाकांक्षी अभियानाच्या अंमलबजावणीत महाराष्ट्र राज्य अव्वल क्रमांकावर असल्याचं याबाबतच्या अहवालात म्हटलं आहे. ग्रामीण भागात स्वच्छ भारत अभियानाला चांगला प्रतिसाद लाभला आहे. इथं शौचालय बांधणी, कचऱ्याचं योग्य व्यवस्थापन, रस्ते, शाळा, कार्यालय सर्वत्र स्वच्छ भारत अभियानाची छाप दिसून येत आहे आणि ग्रामस्थही या अभियानात मोठ्या संख्येनं सहभागी होत आहेत. मात्र शहरी भागात अर्थात मुंबईसारख्या मोठ्या शहरांमध्ये चित्र म्हणावं तितकं सकारात्मक दिसत नाही असा सूर आहे. करोडोंच्या संख्येनं असलेली लोकसंख्या, रोजचा लाखो टन कचरा, या कचऱ्याचं योग्य ते व्यवस्थापन, नाले सफाई, स्वच्छतेविषयी नागरिकांमध्ये असलेली उदासीनता यामुळे शहरांमध्ये स्वच्छ भारत अभियान गेल्या एक वर्षात म्हणावं तितकं यशस्वी झालेलं दिसत नाही. शहरांमध्ये हे अभियान राबवणं मुंबई महानगरपालिकेसाठी खरोखरच मोठं आव्हान आहे आणि हे आव्हान यशस्वी करण्यासाठी पालिकेतर्फे अनेक कार्यक्रम राबवले जात आहेत. आपलं शहर स्वच्छ आणि सुंदर दिसावं यासाठी गरज आहे आपल्या सहकार्याची आणि आपल्या सहभागाची.
मुंबईसारख्या महानगरामध्ये स्वच्छ भारत अभियान नेमकं कसं राबवलं जात आहे याविषयी अधिक माहिती देण्यासाठी मुंबई महानगरपालिकेच्या अतिरिक्त आयुक्त डॉक्टर पल्लवी दराडे आज आपल्या स्टुडिओत आले आहेत. नमस्कार पल्लवी मॅडम.
नमस्कार.
9:30च्या बातमीपत्रात आपलं मनपूर्वक स्वागत. स्वच्छ भारत अभियानाला एक वर्ष पूर्ण झालं, तुम्ही या अभियानाकडे नेमकं कसं पाहता?
स्वच्छ भारत अभियान हे मागच्या वर्षी 2014मध्ये 2 ऑक्टोबरला गव्हर्नमेंट ऑफ इंडियामध्ये मोदीजींनी सुरू केलं आणि त्याचंच हे घेऊन आम्ही मुंबईमध्ये सुद्धा मागच्या वर्षीच हे अभियान सुरू केलं. अतिशय मोठ्या प्रमाणात आम्ही मुंबईमध्ये हे अभियान राबवतो आहे. आणि यामध्ये सगळ्यात मोठी अचीवमेंट मला ही सांगावीशी वाटते की भारतात कुठेही होत नाही एवढ्या मोठ्या प्रमाणात आज मुंबईमध्ये जो आपला कचरा आहे तो सायंटिफिकरित्या प्रोसेस होतो. म्हणजे आपल्याला सगळ्यांनाच माहिती की डम्पिंग ग्राउंड्स हे फार फेमस आहे, कचरा जो काही जनरेट होतो तो डंप करायचा हे आपल्याला माहीत होतं. पण आपल्या जे रूल्स आहेत, आपण आपल्यासाठी सेट केलेले जे MSW rules आहेत त्याच्याप्रमाणे हा कचरा नुसता डंप करायचा नाही तर त्याला सायंटिफिकरित्या प्रोसेस करायचं. तर ती प्रक्रिया सगळ्यात मोठ्या प्रमाणावर मुंबईमध्ये सुरू केली. ह्या मार्चमध्ये आपण ती प्रक्रिया सुरू केली, ज्याच्यामध्ये 3000 मेट्रिक टनचा कचरा आपला दररोज कांजूरला प्रोसेस होतो आहे. ही प्रोसेसिंग टेक्नॉलॉजी जी आहे ती बायो रिॲक्टर टेक्नॉलॉजीनी आपण प्रोसेस करतो आहे.
आता आपला मुंबई महानगरपालिकामध्ये स्वच्छता पंधरवडा देखील सुरू आहे, तर नेमकं त्या पंधरवड्यामध्ये काय काय कामं केली जातात?
25 सप्टेंबर ते 11 ऑक्टोबर असा आपला पंधरवाडा आहे आणि फार मोठ्या प्रमाणावर आपण ह्यामध्ये काम करतो आहे. म्हणजे जसं आपण म्हणतो की दिवाळीमध्ये म्हणजे आपण तशी स्वच्छता घराची करतोच, पण दिवाळीत अजून करतो, तर त्याचप्रमाणे आपण ह्या पंधरवाड्यात कामं घेतली आहेत. आपली 25, 26, 27 गणेशोत्सव होता, त्यामुळे आपण तेव्हा फेस्टिव्ह क्लेनलीनेस घेतला.
हां,
गणेशोत्सव अतिशय मोठ्या सण मुंबईमध्ये साजरा केला जातो, पण आपण सगळ्यांनीच पाहिलं की किती व्यवस्थिशीर आणि किती स्वच्छतेने तो उत्सव आपला झाला. आणि 27ला जसं गणेश विसर्जन झालं तसं दुसऱ्या दिवशी आपल्याला सगळ्या चौपाट्या अतिशय सुंदर आणि स्वच्छ मिळाल्या, तर ते सुद्धा एक मोठं अचीवमेंट राहिलं आहे. आणि त्यानंतर आपण प्रत्येक दिवस आपण प्लॅन केलेला आहे, ज्याच्यामध्ये काही दिवस आपण टॉयलेट क्लेनलीनेस घेतो आहे, काही दिवस आपण झोपडपट्टीची स्वच्छता म्हणजे स्लम क्लेनलीनेस घेतो आहे, मग आपले रेल्वे स्टेशन्स आहेत त्याच्या आसपासचं क्लेनलीनेस आहे, मॉन्युमेंट्स आहेत किंवा गार्डन्स आहेत आणि वेगवेगळे ठिकाण आपण ह्यामध्ये ठरवले आहेत पूर्ण 15 दिवसाचे. तसेच मोठ्या प्रमाणावर आपण मुलांचे स्वच्छतेवर पेंटिंग कॉम्पिटिशन घेणार आहे 9 तारखेला, एसे कॉम्पिटिशन घेणार आहे. तर मोठ्या प्रमाणावर आपल्याला कसं काय हे राबवून घेता येईल याचं नियोजन मुंबई महानगरपालिकेने आधीच केलेलं आहे आणि त्या प्रमाणात ते राबवता येत आहे.
मुंबई महानगरपालिकेतर्फे एक स्वाक्षरी मोहीम देखील घेण्यात येते की नागरिकांना एक हमी द्यावी की मी स्वच्छता राखीन, तर त्या मोहिमेबद्दल सांगा थोडं.
आपण 28 तारखेला म्हणजे 27 तारखेला गणेश विसर्जन झाल्यानंतर 28 तारखेला राज्याचे माननीय मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस यांना आपण रिक्वेस्ट केली होती आणि त्यांनी आपला हा पंधरवाडा सुरू करून दिला, ज्यामध्ये आपण गिरगाव चौपाटीवर स्वच्छता सुरू केली होती आणि त्यासोबतच आपण ही स्वाक्षरी मोहीम सुद्धा सुरू केली. यामध्ये मुख्यमंत्र्यांनी सगळ्यात पहिले त्याच्यावर स्वाक्षरी केली, शपथ घेतली आणि मग स्वाक्षरी केली आणि त्यासोबतच सगळे जे मान्यवर आले होते तेही त्यांनीही ह्याच्यावर स्वाक्षरी केली आणि ही स्वाक्षरी मोहीम आपण त्याच्यातनं सुरू केली आहे. ही सगळी जी आपली सगळी इच्छा आहे करण्याची ती की आपण आपल्या स्वतःला कमिट करतो आहे स्वच्छतेसाठी.
खरंय,
जोपर्यंत सगळे स्वच्छतेसाठी कमिट होणार नाही तोपर्यंत जे काय आपण साध्य करायचं ठरवलं आहे ते आपण मिळवू शकणार नाही, ह्याचा तो प्रयत्न आहे.
अगदी खरंय, खरंय. आणि ह्या स्वच्छता अभियानाला मुंबईसारख्या महानगरांमधून कसा प्रतिसाद मिळतोय?
मला असं वाटतं फार मोठ्या प्रमाणावर आपल्याला ह्याच्यामध्ये प्रतिसाद मिळतोय, कारण की मुंबई ही अतिशय एक अवेअर सिटीजन्सची सिटी आहे, ज्यामध्ये लोक सुशिक्षित आहेत आणि त्यांना माहिती आहे की त्यांचं शहर त्यांना सुद्धा स्वच्छ ठेवायचं आहे, फक्त महानगरपालिकेचीच ती जबाबदारी नाही आहे. त्यामध्ये आपण बऱ्याचशा कॉलेजेसला इन्व्हॉल्व्ह करून घेतलं आहे, शाळांना इन्व्हॉल्व्ह करून घेतलं आहे, सिटीजन ग्रुप्स आहेत, NGOs आहेत, ॲक्टिव्हिस्ट आहेत. तर वॉर्ड लेवलला रोज आपण कार्यक्रम घेत असतो, ज्यामध्ये सकाळची एकदा स्वच्छता आटपली की मग 11 नंतर आपले ग्रुप स्वीपिंग सुरू होतं किंवा ग्रुप स्वच्छता सुरू होते. तर त्यामध्ये आपण सगळ्या नागरिकांना, नगरसेवक आहेत, आमदार आहेत, खासदार आहेत, माननीय सगळ्यांना आपण ह्याच्यामध्ये सामील करून ह्याला पुढे नेण्याचा प्रयत्न केलेला आहे.
पण असा एक सूर आहे की ग्रामीण भागामध्ये जेवढी स्वच्छता होते तेवढी शहरी भागात होत नाही आणि मुंबईसारख्या शहरात तर होतच नाही. तर असा एक सूर आहे, तर त्याबद्दल काय सांगाल?
मला वाटतं ज्या प्रमाणात मी बघते आहे, मोठी यंत्रणा आपली स्वच्छतेसाठी कार्यरत आहे मुंबई महानगरपालिकेमध्ये, ज्याच्यामध्ये जवळपास 35,000 लोक रोज स्वच्छतेसाठी काम करत आहेत, 28,000 आपले सफाई कामगार आहेत आणि स्वच्छ मुंबई प्रबोधन अभियान जे आपण इतकं यशस्वीप्रमाणे राबवतोय त्याच्यामध्ये जवळपास आपले 9,000 स्वयंसेवक आहेत जे झोपडपट्टीमध्ये आपलं सगळं स्लम क्लीनलीनेस करता आहेत. तर ही एक यंत्रणा आहे जी मनुष्यबळामध्ये आपली लागते आहे. आणि तसेच जवळपास 1500 ते 1600 आपले वेगवेगळे ट्रक्स आहेत आणि वेगवेगळे व्हेकल्स ह्याच्यामध्ये कामी लागलेले आहेत. तर मोठी यंत्रणा मुंबई महानगरपालिकेची रोज कामाला लागलेली असते. मला वाटतं महापालिकेची जी भूमिका आहे ती घरातल्या एखाद्या आईसारखी आहे की सगळे घरातले लोक त्याला टेकन फॉर ग्रांटेड असते की हा ही तर काम करतेच आहे, माहीतच नाही. त्यामुळे मला वाटतं एखाद्या दिवशी आईनी समजा काम थांबवलं तर कदाचित लक्षात येईल की किती मोठ्या प्रमाणात काम होतं. पण हो, आपण बऱ्याच वर्षापासून ह्याला कमिटेड आहे आणि आपलं सातत्याने ह्याच्यामध्ये काम सुरू आहे असं मी म्हणेन.
पण हे एवढ्या मोठ्या प्रमाणात हे काम चालतं महानगरपालिकेचं, पण हे काम करत असताना नेमक्या काय अडचणी येतात तुम्हाला?
खूप मोठ्या प्रमाणावर अडचणी असतात. आपण असं लक्षात येतं की सकाळी एखादी एरिया सफाई कामगारांनी क्लीन केला आणि मग आपल्याला लक्षात येतं की लोक आपलं घर झाडतात आणि मग तो बाहेर कचरा टाकतात, किंवा आपण नुकता साफ केलेला एरिया असतो परत आपल्याला तिथे थुंकलेलं दिसतं किंवा काय दिसतं. असं हा एक कॉन्स्टंट आपल्याला एफर्ट मला वाटतं द्यायला लागतो. आणि जिथं नागरिक आणि महानगरपालिका जेव्हा सोबत येतील तर मला वाटतं ह्याच्यामध्ये मोठी अचीवमेंट आपण करू शकतो.
स्वच्छता रथ आपण तयार केले आहेत, त्याचंच नुकतंच उद्घाटन देखील झालं. त्याचप्रमाणे बायोमेडिकल जो कचरा आहे म्हणजे तो कुठेच असा केला जात नाही पण महानगरपालिकेतर्फे केलं जातं, तर त्याबद्दल सांगा.
आपलं प्रबोधन सुद्धा मोठ्या प्रमाणात महानगरपालिकेकडनं होत असतं आणि त्यामध्ये आपण ही रथ बनवली आहे ज्यामध्ये स्वच्छता कशी राखावी आणि त्याबद्दलचे काय नियम आहेत हे आपण रथद्वारा आपण सांगतो आहे आणि सबंध मुंबईमध्ये हे रथ ही माहिती पसरवत जाणार आहेत. तसेच मला सांगावंसं वाटतं की फक्त कचरा संकलन आणि त्याचं सायंटिफिक प्रोसेसिंगवर मुंबई महानगरपालिका थांबलेली नाही आहे, तर जो कचऱ्याचा वेगवेगळा प्रकार असतो, बायोमेडिकल वेस्ट आहे किंवा ग्रीन वेस्ट आहे किंवा ई वेस्ट आहे, ह्या सगळ्या वेस्टचं वेगवेगळ्या प्रकारे आपण प्रोसेसिंग करतो आहे. बायोमेडिकल वेस्ट आपण फार मोठ्या प्रमाणात प्रोसेस करतो आहे, 15 मेट्रिक टन रोज ती वेगळी कलेक्ट होते, वेगळी सायंटिफिकली डिस्पोज ऑफ होते. तशीच ग्रीन वेस्ट जी आहे म्हणजे झाडांमधनं जी वेस्ट जनरेट होते त्याचं आपण पेलेट्स घाटकोपरला तयार करतो आहे. तसंच ई वेस्ट जी तुम्ही बाकी महानगरपालिकांमध्ये किंवा बाकी महाराष्ट्रामध्ये तुम्हाला ती बघायला मिळणार नाही, पण जी आपली इलेक्ट्रॉनिक वेस्ट जनरेट होते ती सुद्धा सेपरेटली डिस्पोज ऑफ करणे आपल्याला अपेक्षित असतं, तर ते मुंबईमध्ये फार मोठ्या प्रमाणात सुरू होणार आहे.
नागरिकांना तुम्ही काय आवाहन कराल या मंचावरून?
मला वाटतं स्वच्छ मुंबई स्वच्छ भारत सोबत ते फार मोठ्या प्रमाणात ऑलरेडी आमच्यासोबत आहेतच आणि ते पुढेही सतत आमच्यासोबत राहावे असं मी त्यांना नक्की आवाहन करेन. आणि त्यांना हे सांगू इच्छिते की हा फक्त घरच आपलं नाही आहे, तर अंगण आपलं आहे, रस्ता आपला आहे, सगळं ग्राउंड आपलं आहे, शहर आपलं आहे. तर जसं आपण आपलं घर स्वच्छ ठेवतो तसंच बाकी सगळ्या गोष्टींमध्ये सुद्धा त्यांनी महानगरपालिकेला कोऑपरेट केलं, एक पार्टनरशिप आपण सोबत केली, तर मला वाटतं स्वच्छ मुंबईच काय पूर्ण भारत आपण स्वच्छ करू शकतो.
खरंय. पल्लवीताई, आपण इथे आलात आणि या अभियानाविषयी विस्तृत अशी माहिती दिलीत. आपण मुंबई महानगरपालिकेला आईची उपमा दिलीत, त्यामुळे नक्कीच आता जे श्रोते बघतायत हा कार्यक्रम ते नक्कीच आपल्या आईला त्रास देणार नाही तशी अपेक्षा आपण करूया. आपण इथे आलात त्याबद्दल आभार. वळूया इतर बातम्यांकडे. पुणे पिंपरी चिंचवड महानगरपालिका आणि जिल्ह्यातल्या इतर स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांसाठी 8 ऑक्टोबर ते 7 नोव्हेंबर 2015 या कालावधीत मतदार याद्या अद्ययावत करण्याची प्रक्रिया राबवली जाणार आहे. सर्व यंत्रणांनी अत्यंत काटेकोरपणे काम करावं अशा सूचना राज्य निवडणूक आयुक्त JS Saharia यांनी दिल्या आहेत. आज पुण्यात यासंबंधीच्या बैठकीनंतर घेतलेल्या एका पत्रकार परिषदेत ते बोलत होते. 2016-17 या वर्षात राज्यातल्या 80% स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका होणार असल्यानं ही मोहीम अत्यंत महत्त्वाची असल्याचं सहारिया म्हणाले. 1 जानेवारी 2016 रोजी 18 वर्ष पूर्ण होणाऱ्या प्रत्येकानं आपलं नाव मतदार यादीत समाविष्ट करावं असं सहारिया यांनी स्पष्ट केलं.
पुण्यात PV Shah foundation आणि वर्धमान प्रतिष्ठानच्या वतीने KS Sancheti यांना त्यांच्या समाजकार्यासाठी गौरवण्यात आलं. ज्येष्ठ शास्त्रज्ञ रघुनाथ माशेलकर यांच्या हस्ते मानपत्र, सन्मानचिन्ह देऊन त्यांचा गौरव करण्यात आला. संचेती हे गेली 50 वर्ष समाजसेवा करत असून त्यांच्या कार्यासाठी त्यांना केंद्र सरकारकडून पद्मश्री, पद्मभूषण, पद्मविभूषण देऊन सन्मानित करण्यात आलं आहे. देशात सध्या स्वच्छ भारत अभियानाची सुरुवात झाली असून याला चांगला प्रतिसाद मिळत असून संचेती यांचं त्याच दिशेने काम सुरू आहे. तर अशा व्यक्तीला पुरस्कार देताना आपल्याला अभिमान वाटत असल्याचं मत रघुनाथ माशेलकर यांनी यावेळी व्यक्त केलं. सुन्नी वक्फ बोर्डाचं होत असलेलं तालिबानीकरण संपवून ज्याप्रमाणे शिया वक्फ बनवण्यात आलं त्याचप्रमाणे वाहबी वक्फ बोर्ड बनवण्यात यावं अशी मागणी अहले सुन्नत वक्फ प्रोटेक्शन काउन्सिलचे सर्वसाधारण सचिव इंजिनियर मोहम्मद हामिद यांनी आज नागपुरात केली. या काउन्सिलची तिसरी राष्ट्रीय बैठक आज नागपुरातल्या हज हाऊसमध्ये आयोजित करण्यात आली होती. या बैठकीनंतर घेतलेल्या पत्रकार परिषदेत हामिद बोलत होते. भारतातल्या सुन्नी दरगाह, मशीद, ईदगाह, कब्रस्थान आणि वक्फ बोर्डाला तालिबान, अल कायदा, आयसिस, लष्कर ए तैयबा, MIMच्या विचारधारेपासून वाचवायचं असेल तर सुन्नी विचारधारा अधिक सशक्त होणं आवश्यक असल्याचं हामिद यांनी स्पष्ट केलं. टोल वसुलीविरोधात वाहतूकदारांनी पुकारलेला देशव्यापी संप आज तिसऱ्या दिवशीही सुरूच आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी या संपाबाबत तोडगा काढण्याकरता पुढाकार घ्यावा अशी मागणी वाहतूकदारांनी केली आहे. All India motor transport Congress या वाहतूकदारांच्या संघटनेनं आज नवी दिल्लीत जंतर मंतर इथं धरणं आंदोलनही केलं. जीवनावश्यक वस्तूंची वाहतूक या संपातून वगळली असली तरी देशभरात संपाचा फटका बसल्याचं चित्र आहे. भूपृष्ठ वाहतूक आणि महामार्ग सचिव विजय छिब्बर यांच्याबरोबर वाहतूकदारांच्या प्रतिनिधींची झालेली चर्चा निष्फळ ठरल्यानं आज तिसऱ्या दिवशी संप सुरूच आहे. मोबाईलवर पुढल्या वर्षापासून दूरदर्शनच्या 20 वाहिन्या इंटरनेटशिवाय पाहता येणार आहेत. यामध्ये दूरदर्शनच्या लोकप्रिय वाहिन्यांसह खाजगी कंपन्यांच्याही काही लोकप्रिय वाहिन्या पाहता येतील. यासाठी DVB-2 या तंत्रज्ञानाचा वापर डिजिटल टेरेस्ट्रियल टेलिव्हिजन सेवेमार्फत केला जाणार आहे. प्रसार भारतीनं याचा आराखडा माहिती आणि प्रसारण खात्याकडे पाठवला आहे. सध्या प्रायोगिक तत्वावर दिल्लीत याचा प्रयोग केला जाणार आहे. जालन्यात आज शिवसेनेच्या वतीनं आत्महत्याग्रस्त शेतकऱ्यांच्या कुटुंबियांना आर्थिक मदत करण्यात आली. शेतकऱ्यांच्या विधवांना प्रत्येकी 15,000 रुपये, साडीचोळी आणि 2 लाख रुपयांचा विमा देण्यात आला. जालना जिल्ह्यात दुष्काळ, नापिकी आणि कर्जबाजारीमुळे 32 शेतकऱ्यांनी आत्महत्या केली. त्यांच्या कुटुंबियांना आधार देण्याकरता शिवसेनेनं पुढाकार घेतला. शिवसेनेच्या प्रवक्त्या नीलम गोऱ्हे आणि जालना जिल्हा शिवसेना संपर्क प्रमुख विनोद घोसाळकर यांच्या हस्ते ही मदत देण्यात आली.
बीसीसीआयचे नवे अध्यक्ष म्हणून शशांक मनोहर यांची बिनविरोध निवड आता जवळपास निश्चित झाली असून याबाबतची अधिकृत घोषणा उद्या होण्याची शक्यता आहे. या निवडणुकीच्या रिंगणात ते एकटेच असल्यानं उद्या बीसीसीआयच्या सर्वसाधारण सभेत ते आपला पदभार स्वीकारतील. जगमोहन दालमिया यांचं अचानक निधन झाल्यानं अध्यक्षपदाची निवडणूक होणं आवश्यक झालं होतं. दालमिया यांना केवळ अध्यक्षपदासाठी 7च महिने अध्यक्ष म्हणून राहता आलं. हवामान. राज्यात अनेक ठिकाणी आजही परतीच्या पावसानं दमदार हजेरी लावली. सांगली, सातारा, रायगड, रत्नागिरी, नाशिक, मुंबई, ठाणे, पुणे, औरंगाबाद इथं मुसळधार पाऊस झाला. या पावसामुळे अनेक ठिकाणी जनजीवन विस्कळीत झालं असून वेगवेगळ्या दुर्घटनांमध्ये आज 6 जणांचा मृत्यू झाला. उस्मानाबादमध्ये तुरळक तर तुळजापूर आणि भूम तालुक्यात विजेच्या कडकडाटासह पावसानं हजेरी लावली. परभणी, नंदुरबार, बुलडाणा या ठिकाणी आज पाऊस नव्हता. मात्र परभणी जिल्ह्यात अंगावर वीज पडून 4 जणांचा मृत्यू झाला आहे असं आमच्या वार्ताहरानं कळवलं आहे. येत्या 36 तासात कोकण, मध्य महाराष्ट्र आणि मराठवाड्यात काही ठिकाणी तर विदर्भात तुरळक ठिकाणी मेघगर्जनेसह पाऊस पडण्याची शक्यता हवामान विभागानं वर्तवली आहे. तापमान अंश सेल्सिअसमध्ये. मुंबई कमाल 32, किमान 25, नागपूर 35 आणि 25, पुणे 31 आणि 21, औरंगाबाद 31 आणि 21, नाशिक 31 आणि 22, कोल्हापूर 29 आणि 21, रत्नागिरी 31 आणि 23, सोलापूर 33 आणि 22 आणि अमरावती कमाल 33, किमान 24 अंश सेल्सिअस. शेवटी पुन्हा एकदा ठळक बातम्या. कोकण रेल्वेच्या दुपदरीकरणाला केंद्र सरकारनं दिली मंजुरी. अधिकृत घोषणा होणार 15 ऑक्टोबरला. इंद्राणी मुखर्जीची प्रकृती अद्यापही चिंताजनक. या घटनेची उच्चस्तरीय चौकशी सुरू. कलबुर्गी यांच्या मारेकऱ्यांचा अद्यापही शोध न लागल्याच्या निषेधार्थ 6 कन्नड लेखकांनी परत केले पुरस्कार. FTII सद्यस्थितीला तिथले आंदोलक विद्यार्थी आणि हंगामी शिक्षक वर्ग कारणीभूत असल्याचा अहवाल. आम आदमी पार्टीचे आमदार सोमनाथ भारती यांच्या विरोधात आणखी एक तक्रार दाखल. टोल वसुलीच्या विरोधात वाहतूकदारांनी पुकारलेला संप आज तिसऱ्या दिवशीही सुरूच.
बीसीसीआयचे नवे अध्यक्ष म्हणून शशांक मनोहर यांची बिनविरोध निवड आज जवळपास निश्चित. आणि आजही राज्यात अनेक भागात पावसाची दमदार हजेरी. पावसामुळे झालेल्या दुर्घटनांमध्ये आज 6 जणांचा मृत्यू. याबरोबरच हे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया उद्या सकाळी 8:30 वाजता आपल्या सह्याद्री वाहिनीवर. नमस्कार.